गुरुवारी 24 एप्रिलला बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात अतिशय धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. केज तालुक्यातील उमरी शिवाराच्या परिसरात मध्यरात्री बीड पोलिसांनी एका मोठ्या सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केलाय. त्या ठिकाणी एका सांस्कृतिक कला केंद्राच्या नावाखाली वेश्या व्यवसाय होत असल्याचा आरोप मागील काही दिवसांपासून करण्यात येत होता. त्या परिसरातील शेतकऱ्यांनी कला केंद्र बंद करण्याची मागणी देखील केलेली होती. त्या संबंधातील तक्रार पोलीस अधीक्षकांकडे प्राप्त झालेली होती आणि त्यानुसार SP Navneet Kanwat यांनी आदेश दिले आणि बीडच्या नियंत्रण कक्ष व AHTU अर्थात मानव तस्करी विरोधी विभागाच्या पथकानं सापळा रचून कला केंद्रावरती धाड टाकली. या कारवाई दरम्यान संबंधित प्रतिष्ठानचा व्यवस्थापक कला केंद्रात काम करणाऱ्या महिलांना अनैतिक कृत्यामध्ये गुंतवून वेश्या व्यवसायाला चालना देत असल्याचं आढळून आलं. या संदर्भातील काही पुरावे यापूर्वी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्र्यांना आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांना पाठवून छापा मारण्याची विनंती केलेली होती. आता कारवाई झाल्यानंतर दमानिया यांनी एका नेत्याचं थेट नाव घेत राजकीय कनेक्शन असल्याचं देखील सांगितलं. तो नेता आहे तरी कोण आणि या कला केंद्रातील सेक्स रॅकेटचा पोलिसांनी सापळा रचून कसा पर्दाफाश केलाय त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. केज तालुक्यातीलच मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी खऱ्या अर्थानं समोर आलेली होती. आता केज तालुक्यात कला केंद्राच्या नावाखाली एका मोठ्या सेक्स रॅकेटचा प्रकार उघडकीस आल्यानंतर संपूर्ण राज्यभरात मोठी खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार केज पासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या बीड रोडवरील उमरी शिवारात महालक्ष्मी लोकनाट्य नावाचं सांस्कृतिक कला केंद्र आहे. या ठिकाणी गेल्या काही वर्षांपासून कसलीही भीती न बाळगता वेश्या व्यवसाय जोरात सुरू होता. अश्लील डान्समुळे ग्राहकांची गर्दी दिवसेंदिवस वाढत होती. परिसरातील शेतकऱ्यांनी हे कला केंद्र बंद करण्याची वारंवार मागणी केलेली होती, पण त्या संदर्भात आजपर्यंत कोणतीही कठोर कारवाई झालेली नव्हती. अशातच या कला केंद्रात कलेच्या आडून महिलांकडून देह विक्री केली जाते अशी एक धक्कादायक तक्रार थेट पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांना प्राप्त झाली. त्यांनी या संदर्भात तात्काळ ऍक्शन घेण्यासाठी नियंत्रण कक्ष आणि AHTU कक्षाच्या पथकाला संबंधित कला केंद्रावरती छापा टाकण्याचे आदेश दिले. त्यानुसार या पथकानं 24 एप्रिलला पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास एक डमी ग्राहक आणि 2 पंचांसह कला केंद्राच्या ठिकाणी सापळा रचून छापा टाकला. त्यावेळी महालक्ष्मी कला केंद्राचा मॅनेजर हा कला केंद्रात 10 महिलांकडून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी वेश्या व्यवसाय करून घेत असल्याचं दिसून आलं. कला केंद्राची मालकीण, तिचा मुलगा आणि मॅनेजर हे तिघ जण परराज्यातून महिलांना कला केंद्रावरती आणून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेत असल्याचं उघडकीस आलं. पोलिसांनी त्या ठिकाणाहून 10 पीडित महिलांची सुटका केली असून कला केंद्राचा मॅनेजर मयूर अंधारे याला ताब्यात घेतलंय. बीड नियंत्रण कक्षाचे सहपोलीस निरीक्षक मधुसूदन घुगे यांच्या फिर्यादीनुसार केज पोलीस ठाण्यात महालक्ष्मी लोकनाट्य सांस्कृतिक कला केंद्राच्या मालक सत्वशीला बाबासाहेब अंधारे, कला केंद्र चालवणारा त्यांचा मुलगा आदित्य सत्वशीला अंधारे आणि धारूर तालुक्यातील रहिवासी असणारा कला केंद्राचा व्यवस्थापक मयूर बाबूराव अंधारे या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पीटा अर्थात अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्यातील कलम 3, 4 आणि 5 आणि कलम 6 तसंच भारतीय दंड संहितेच्या कलम 143 अंतर्गत तिन्ही आरोपींवरती गुन्हा दाखल देखील करण्यात आलाय. दरम्यान कारवाई झाल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टद्वारे संबंधित कला केंद्राचे आणि तेथील अश्लील नृत्याचे 4 व्हिडिओज पोस्ट करत या कला केंद्राच्या संदर्भातील पुरावे आपण मुख्यमंत्री आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांना दिले होते आणि त्यांना रेड टाकण्याची विनंती केलेली होती. त्यानुसार आता पोलिसांनी कारवाई केलेली असून आरोपींवरती कठोर कलम लावली गेल्याचं त्यांनी म्हटलंय. दमानिया यांनी पुढे असंही म्हटलंय की 2023 मध्ये हेच कला केंद्र उद्धव ठाकरे गटाच्या रत्नाकर शिंदे यांचं होतं. जुलै 2023 ला देखील या कला केंद्रावरती पोलिसांनी रेड टाकलेली होती, अशी माहिती त्यांनी आपल्या पोस्टमध्ये दिली आहे. जुलै 2023 मध्ये झालेल्या कारवाईत नक्की काय घडलं होतं, तर त्यावेळी देखील पोलिसांनी मध्यरात्री या कला केंद्रावरती छापा टाकलेला होता. पोलिसांना त्यावेळी 4 खोल्यांमध्ये काही अल्पवयीन मुली व महिला काही पुरुषांसमोर नृत्य करताना आढळून आलेल्या होत्या. त्यातील एका अल्पवयीन मुलीने तिला पैशांचं आमिष दाखवून अश्लील नृत्य करण्यास लावत असल्याची कबुली देखील दिलेली होती. तिचं लैंगिक शोषण करून तिला वेश्या व्यवसाय करण्यासाठी देखील भाग पाडण्याचा आरोप करण्यात आलेला होता. पोलिसांनी या कारवाईत त्यावेळी 4 अल्पवयीन मुलींसह 28 महिलांची सुटका केलेली होती. तसंच 16 पुरुषांनाही ताब्यात घेतलेलं होतं आणि त्यावेळी हा कला केंद्र ठाकरे गटाचा जिल्हा प्रमुख रत्नाकर शिंदे चालवत होता. त्यामुळे त्याच्यासह इतर 36 जणांवरती केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील नोंद झालेला होता. हाच धागा पकडून शिवसेना ठाकरे गटाने रत्नाकर शिंदेची बीड जिल्हा प्रमुख पदावरून हकालपट्टी देखील केलेली होती. माध्यमातील काही बातम्यांनुसार रत्नाकर शिंदे हा शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांच्या जवळचा व्यक्ती असल्याचं बोललं गेलं आणि त्याच्याच सांगण्यावरून मे 2023 मध्ये रत्नाकर शिंदे याची ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली होती. ठाकरे गटातील अनेकांना ही नियुक्ती मान्य नव्हती, मात्र यावरती उघडपणे कोणीही बोलायला मात्र तयार नव्हतं आणि त्यामुळेच माजी जिल्हा प्रमुख आप्पासाहेब जाधव यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केलेला होता. दरम्यान केज तालुक्यातील कला केंद्राच्या नावाखाली चालवल्या जाणाऱ्या सेक्स रॅकेटचा पर्दाफाश करून पोलिसांनी कारवाई केल्याबद्दल या सगळ्या प्रकाराबद्दल नेमकं तुमचं काय मत आहे ते कॉमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.